नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
चारचाकी पिकअप चोरी प्रकरणी आरोपी अटकेत, चौदा लाख नऊ हजारांचा मुद्देमाल जप्त. पर्वती पोलीस ठाण्याच्या हद्दीत चारचाकी पिकअप वाहन व त्यातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंची चोरी करणाऱ्या आरोपीस पोलिसांनी अटक करून एकूण चौदा लाख नऊ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक डिसेंबर एकोणीस रोजी पर्वती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता की फिर्यादी यांच्या ताब्यातील सुमारे नऊ लाख रुपये किमतीचा पिकअप व त्यामधील अंदाजे पाच लाख एकोणतीस हजार रुपये किमतीच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची तक्रार नोंदविण्यात आली होती. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार गायकवाड व पोलीस निरीक्षक गुन्हे अनिता हिवरकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून आरोपी शिवा मिड्डुलाल यादव, वय वीस, राहणार काळूबाई मंदिराजवळ वरद अपार्टमेंट, जाधव वस्ती, चिखली, पुणे यास ताब्यात घेतले. आरोपीकडून एम महिंद्रा पिकअप व इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे बॉक्स असा एकूण चौदा लाख नऊ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई अपर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मिलिंद मोहिते व सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तपास पथकात पोलीस उपनिरीक्षक किरण पवार यांच्यासह सदाशिव कोपनर, प्रकाश मरगजे, प्रवीण जगताप, महेश मंडलिक, स्वप्नील घुगे, सूर्य जाधव, सद्दाम शेख, मनोज बनसोड, अमोल दबडे, अमित चिव्हेना, ना सोखाडे, राकेश सुर्वे व कीर्ती भोसले यांनी सहभाग घेतला. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.